हॅलो फ्रेंड्स, आपलं शोभास किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी बनवते वाफवड्याची भाजी. तर आपण हे ही चण्या डाळीचा चुरा होता तर तो भिजत घातला आहे, त्याच्यात काही चणे पण आहे, तर याची मी बनवते वाफवड्याची भाजी. तर यात लागणारं साहित्य वाफवड्यासाठी आपण वाटून घेऊ. हे चण्याच्या डाळीचा चुरा आहे, म्हणजे भुगा झाला होता, त्या डाळीचा वाफवडा बनवते आज मी. आणि त्या वाफवड्यामध्ये लागणारं साहित्य आता आपण टाकून घेऊ. हळद, थोडी धने जिरे पूड, जिरं, मिरची पावडर. हे आता आपण मिक्सरला एवढं वाटून घेऊ. आणि लसूण, थोडंसं मीठ घालून घ्यायचं. हे मीठ आता मी याचे एवढं वाटून घेते. हे आता आपण अशी डाळ वाटून घेतली, याची आता वडी करायची आपण तयार. तवा मी इथं तापाय ठेवलेला आहे. आता त्याच्यात आपण तेल टाकून घेऊ. हे तेल मी चिवडा केलेलं तळलेलं तेल आहे, मी त्याच्यातच हे वडे तळून घेते. तेल तापेपर्यंत आता आपलं तेल तापलं असं आपण थोडंसं टाकून बघू. तेल आपलं तापलं. आता याचे थोडेसे या डाळीचे वडे असे छोटे छोटे आपण काढून घ्यायचे आणि तळून घ्यायचे. हे वडे आता आपण असे काढून घेऊ. आता आपण हे पलटी करून घेऊ. आता हे आपण पलटी केलं, हे परत नंतर काढून घ्यायचं चांगलं झाल्यावर. आता हे आपले वडे लाल झाले चांगले, आता आपण हे काढून घेऊ.
आता हे राहिलेले परत आपण तळून घेऊ. हे सगळे वडे आता आपण राहिलेले तळून घेऊ. सगळे वडे तळून झालेत. आता रश्श्यासाठी लागणारं साहित्य, भाजलेलं खोबरं तर तेच घेतले, लसूण, कोथिंबीर आणि कांदा. आता हे आपण कांदा तळून घेऊ. आता राहिलेल्याच तेलात आपण कांदा टाकलेला आहे वड्याच्या. आता हे चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घेऊ. लसूण पण आपण हे लसूण पण त्याच्यातच टाकून घेऊ. आता आपला हे कांदा होत आलेला आहे. आता याच्यात 1 मिनटं कोथिंबीर टाकली मी आणि हे आता सगळं आपण खाली काढून घेणार आहे. कांदा झाला आता परतून, मी गॅस बंद करते आणि कांदा आपला काढून घेते. आता हे तेलाचा तवा आहे, आपण याच्यातच भाजी बनवणार आहे. थंड होतोय मसाला, थंड झाल्यावर आपण वाटण घेऊ. आता ही डाळ वाटलेलंच भांड आहे, आपण याच्यातच वाटण वाटून घेऊ. खोबरं आणि हे थंड झाले आता आपलं वाटण, हे वाटून घेऊ आपण. ह्याच तव्यात आता थोडं तेल टाकू. तेल तापते, आपण मोहरी टाकली, थोडं जिरं, हिंग, मसाला, वाटलेला मसाला आहे, परतून घ्यायचा चांगला.
आता हे मसाला चांगला आता तेल सुटले मसाल्याला. आता आपण याच्यात याच्यात साठवणीचा मसाला टाकू घरचा. हे साठवणीचा घरचा मसाला आहे आणि थोडं तिखट टाकू. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ. मसाला आता आपला चांगला परतून झाला. आता आपण मिक्सरचं भांडं होतं वाटणाचं, तेच पाणी टाकले मिक्सरचं भांड्यातला मसाला. आता याच्यात आपण मीठ टाकून घेऊ. पाणी टाकू अजून. त्याला चांगली उकळी येऊन देऊ. आता रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण हे वडे त्याच्यात टाकून देऊ. याच्यातले निम्मेच टाकते मी, थोडेसे ठेवणार आहे, बाकी टाकणार आहे. आता हे मंद गॅसवर शिजून द्यायचं चांगलं बारीक गॅसवर, म्हणजे आपली भाजी नंतर तयार होणार. आता हे मंद गॅसवर अशीच उकळून द्यायची. आपण भाजीला उकळी आल्यावर वडे टाकले होते. पहा कशी छान भाजी अशी घट्ट झाली. मी आता चमच्याने दाखवते. हे पहा, किती छान कलर आलाय भाजीला. आता मी ताट करून दाखवते तुम्हाला. भाजीचं जेवणाचं ताट बनवते. आता ताट करून दाखवते. हे वडे सुके वडे हे खायला, भाजीतलेच वाफवडे. आणि आता भाजी घेते.
काकडी, ते टोमॅटो, काकडी, कांदा. कशी वाटली माझी रेसिपी सांगा. कुठून बोलताय सांगा, कुठल्या शहरातून बोलताय ते सांगा, कुठल्या खेड्यातून बोलताय ते सांगा, कमेंटमध्ये सांगा. रेसिपी चांगली आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बाय, thank you.